नमस्कार मी पंजाब डक आज आहे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की कारण की राज्यामध्ये आता सर्व शेतकऱ्याचा कांदा काढणं चालू आहे त्याच्यानंतर गहू काढणं चालू आहे काही शेतकऱ्याचा हरभरा काढणं चालू आहे ज्वारी काढणं चालू आहे आणि रॅकवर देखील शेतकऱ्याचा द्राक्षाचा माल देखील आहे म्हणून राज्यातल्या शेतकऱ्याला खास करून अंदाज देणार आहेत ज्यांचा कांदा काढणी चालू असेल तर तुम्ही काय करा एकतीस मार्चपर्यंत तुम्ही तुमचा कांदा काढून घ्या कारण की राज्यामध्ये एकतीस मार्चपासून ते जवळपास सात एप्रिलपर्यंत म्हणजे जवळपास सात दिवस राज्यातमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा जसा आता हे मार्च एंड चालू आहे तसंच म्हणजे मार्च एंडला सगळे कामं म्हणजे आठवते तर समजा बँकेत यायचे तसं माझं एक सगळ्या सर्व सर्व शेतकऱ्याला मानणं आहे की तुम्ही काय करा ह्या मार्च एंड एकतीस तारखेपर्यंत आपल्या शेताचे सगळं गहू कांदे असलं तर काढून घ्या कारण की राज्यामध्ये एक एप्रिलपासून ते सात एप्रिलपर्यंत म्हणजे जवळपास सात दिवस राज्यात दररोज आज या भागात उद्या दुसऱ्या भागात पुन्हा परवा दिवशी तिसऱ्या भागात पुन्हा चौथ्या दिवशी पहिल्या भागात असा अवकाळी पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर मुंबईला देखील पाऊस पडणार आहे पुण्याला देखील पडणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा मध्ये सगळ्या भागामध्ये दररोज एक एक दोन दोन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा जास्त सांगायचं झालं तर कोकणपट्टीकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे गारपिटीची देखील शक्यता आहे पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस आहे गारपिटीची देखील शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा ज्या शेतकऱ्याचा गहू कांदा काढणे चालू असेल तर तुम्ही काय करा वीट त्या शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा एकतीस मार्चपर्यंत तुमच्या वीट भट्टी देखील झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये जवळपास एक म्हणजे एकतीस हा एकतीस मार्चलाच म्हणजे आवाळ खूप येणार आहे एकतीस मार्च ते सात एप्रिल म्हणजे जवळपास त्या म्हणजे अवकाळीचा मुक्काम जवळपास सात दिवस राहणार आहे आतापर्यंत इतका मुक्काम राहत नाही पण दररोज दोन दोन दिवस भागात म्हणजे आज दोन दिवस या भागात पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस उद्या मराठवाड्यात दोन दिवस असा परत पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस पुन्हा विदर्भात दोन दु, दिवस असा भाग बदलत बदलत जवळपास सात एप्रिलपर्यंत राज्यात अवकाळीचं संकट आहे म्हणून ज्या शेतकऱ्याचा कांदा काढणे असा असेल तर एकतीस तारखेपर्यंत तुम्ही कांदा काढा झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे ज्या शेतकऱ्याचं ज्या शेतकऱ्याला द्राक्षाचं ते रॅकवर टाकायचं असेल तर तुम्ही काय करा पाच एप्रिलनंतर टाका कारण की ना अगोदर टाकू नका कारण की त्यामध्ये द्राक्ष पट्ट्यात तर खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा न लक्ष आणि ज्या शेतकऱ्याचं टरबूज खरबूज असेल तर तुझी तुम्ही तुमच्या टरबूजाची खबर काळजी घ्या पण राज्यात मात्र पाडव्याच्या नंतर म्हणजे शेतकऱ्याचं जे साल नवीन साल सुरू आहे गुढीपाडवा गुढीपाडव्यापासून ते जवळपास सात दिवस सारखा म्हणजे भाग बदलत आवकारीचं सावट आहे म्हणून हा अनला जातात आणि आणखीन एक सर्व सांगतो की पुढच्या वर्षीमध्ये दोन हजार पंचवीसला पाऊस कसा पडणार तर तुम्हाला एक माहीत असं सांगतो गुढीपाडव्याच्या नंतर आपण गुढीपाडव्याच्या नंतर त्या आठ दिवसामध्ये जर तुमच्या गावावर निसर्ग आभाळ गेलं तर त्या वर्षी जास्त पाऊस पडतो आणि तुम्हाला बघायचं झालं तर तुम्ही बघा यावर्षी झाल्याच्या नंतर आठ दिवस तुमच्या गाव दररोज आबाळण पाऊस पण पडणार आहे म्हणून दोन हजार पंचवीसचा पाऊस कसा राहील हे तुम्हाला ते आता याच्या लक्षात येईल म्हणजे हे निसर्गाचे संकेत आहेत म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो म्हणजे पूर्वी काय वासायचं गुढीपाडव्याच्या वेळेस त्या आठ दिवसामध्ये निसर्ग तुमच्या गावानं आबाळ गेलं तर त्या वर्षी खूप पाऊस पडतो आणि यावर्षी तर गुढीपाड्याच्यानंतर आठ दिवस पाऊसच पडणार आहे त्याच्यामुळे दोन हजार पंचवीसला चांगला पाऊस राहणार आहे हे तुम्हाला आता बघायला भेटतं पण राज्यात मात्र एकतीस मार्च ते सात एप्रिल दरम्यान भाग बदलत काही काही का, ठिकाणी जास्त कुठं रिमझिम कुठं गारपीट कुठं तर असा पाऊस पडणार आहे म्हणून तुम्ही तुम्ही तुम काळजी घ्यायची म्हणजे सुरतपासून तिकडं कोल्हापूरपर्यंत राज्य या पट्ट्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हांधायचा मुंबईवाल्याला पाऊस पडणार आहे पुणेकडे पडणार आहे आणि नगर जिल्ह्यातमध्ये जवळपास सगळीकडेच पाऊस आहे पण सगळ्यात जास्त म्हणजे कोकण कोकणात जास्त आहे कोकणपट्टी एक जास्त आणि पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रात जास्त प्रमाण राहणार आहे म्हणून अंदाज लागतो त्याचा अचानक बदल झाला तर उद्या एक मेसेज दिला जाईल धन्यवाद